ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुंभोजच्या हिव्वरखान बिरदेव मंदिरास दोन कोटीचा निधी, सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांच्या पाठपुराव्याला यश. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील धनगर समाजाचे श्रद्धास्थान हिव्वरखान बिरदेव मंदिर परिसराच्या विकास कामासाठी दोन कोटीचा निधी देण्याचा शासनाने निर्णय घेतला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजनेतून हा निधी मिळणार आहे. मंदिराचा ब वर्ग यात्रास्थळात समावेश करण्यापासून विकास कामांसाठी निधी मिळण्यापर्यंत आम्ही पाठपुरावा केल्याचे हातकणंगलेतील धनगर समाजाचे नेते सागर पुजारी यांनी सांगितलं. यासाठी खासदार धैर्यशील माने, माजी पालकमंत्री सतेज पाटील, आमदार अशोकराव माने यांचे सहकार्य मिळाल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
हिव्वरखान बिरदेव मंदिरास ब वर्ग यात्रास्थळाचा दर्जा मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी यांनी आठ जून दोन हजार बावीसला तत्कालीन पर्यटन मंत्री अदिती तटकरे यांची मंत्रालयात भेट घेऊन निवेदन दिलं होतं. मंत्री तटकरे यांनी तात्काळ या निवेदनावर शेरा मारून जिल्हाधिकारी यांना अहवाल पाठवण्याचे आदेश केले होते. त्यानंतर सागर पुजारी यांनी पाठपुरावा करून हिव्वरखान बिरदेव मंदिराचा ब वर्ग यात्रास्थळात समावेश करून घेतला होता. दुसऱ्या टप्प्यात निधीसाठी प्रयत्न केला आणि शासनाने दोन कोटीचा निधी मंजूर केल्याचं पुजारी यांनी सांगितलं. पहिल्या टप्प्यात चाळीस लाख रुपये तातडीने मिळणार आहेत. यातून भक्तनिवास, कॉन्क्रीट रस्ते, पेव्हिंग ब्लॉक, मंदिर परिसराचे सुशोभीकरण, विद्युतीकरण आदी कामे हाती घेण्यात येणार आहेत, असे पालखे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.